या ध्यान जगतमध्ये बरेचदा हा प्रश्न येतात साधकाकडनं की मी पण ध्यानी आहे, मी पण ध्यान करतो, पण मला काहीच अनुभव होत नाही आहेत. तर त्याचं कारण सांगण्यासाठी मी तुम्हाला काही सोल्युशन सांगते, कळतात का बघा, अप्लाय करून बघा आपल्या जीवनामध्ये. त्यासाठी एक गोष्ट सांगते पहिले, हां, इझी कळून जाईल तुम्हाला पटकनच. एक बलून घ्यायचा, तीन बलून घ्यायचे, एकामध्ये दगड टाकून त्याला फुगवायचा, दुसऱ्या बलूनमध्ये पाणी घालून फुगवायचं आणि तिसऱ्या बलूनला हवा घालून फुगवायचं आणि तिन्ही बलून सोडून द्यायचे. तर कुठलं बलून उडेल? अर्थातच ज्याच्यामध्ये हवा घातलेले ते बलून आरामात उडेल. आपलं पण तसंच आहे शरीर. जो आत्मा जो आहे ना तो हलक्यामध्ये लवकर उडतो, ना की जडतामध्ये. त्याच्यामुळे जर आपण भरपूर पोट भरून जर जेवण केलं असेल आणि खूप रात जास्तीत जास्त रागराग केला असेल, म्हणजे इंद्रियांचा अतिरेक केला असेल समजा, त्यावेळेस तो बलून दगडाने भरलेला असतो आणि तो उडूच शकत नाही, शरीर ध्यान लागूच शकत नाही. दुसरी गोष्ट, आपण जर शाकाहार केला आहे, म्हणजे पहिल्या दगड म्हणजे काय, एकतर इंद्रियाच्या विरुद्ध आहार, अतिशय इंद्रियाचा उपयोग आणि शाकाहारासोबत मांसाहार पण घेतलेला आहे. आता पाण्याचा जो बलून आहे तो म्हणजे शाकाहारी व्यक्तीसाठी आहे तो, पण ह्या व्यक्ती फक्त शाकाहारच करतो, म्हणजे फक्त जिभेवरतीच कंट्रोल आहे, ना की दुसऱ्या कुठल्या इंद्रियावरती त्याचा कंट्रोल आहे. तर त्या व्यक्तीचं ध्यान पण लागेल, पण थोडं फार प्रमाणात लागेल, त्याला कुठले पण अनुभव येणार नाही. तिसरा आहे बलून ज्याच्यामध्ये हवा भरली आहे, याचाच अर्थ आहे मिताहार. मिताहार म्हणजे ज्यावेळेस आपण फक्त शाकाहारी न होता शाकाहारीसोबत पण मिताहारी होतो, म्हणजे सभी इंद्रियांचा प्रॉपर कंट्रोलमध्ये उपयोग करतो. डोळ्यांनी प्रॉपर गोष्ट बघतोय, यूट्यूबमध्ये प्रॉपर गोष्ट पाहतोय, टी व्हीमध्ये चांगल्या गोष्टीच बघतोय, निसर्गामध्ये जातोय, जास्ती बोलताना नीट बोलतोय, खाताना प्रॉपर खातोय, कानाने चांगलंच ऐकतोय, सभी कर्मेंद्रिय सोबत ज्ञानेंद्रियाचा योग्य वापर, हाताचा योग्य वापर होतोय, कुणाला मारामारी करत नाही, असं प्रत्येक गोष्टीचा प्रॉपर वापर जर केला that is मिताहार. आणि जर मिताहारी व्यक्तीचा खूप छानपैकी ध्यान लागतात. हा व्यक्ती म्हणतो की माझं मन एकदम शांत झालेलं आहे. तर तुम्ही करून बघा, रागराग करून ध्यान करून बघा आणि दिवसभर मिताहार करून ध्यान करून बघा, तुम्हाला फरक लगेच कळेल.
तर यासाठी म्हणते मी, जर तुम्ही मिताहार जर करत असाल तर तुमचं ध्यान खूप छान लागत आहे आणि आता तुमचा आत्मा उडायला म्हणजे ॲस्ट्रल ट्रॅव्हलिंग करायला तयार आहे. तर तुम्ही रेडी राहा, ॲस्ट्रल ट्रॅव्हलिंग तुमच्यासोबत होणार आहे. फक्त तुम्ही आत्म्याला सोडा स्वच्छंद उडायला आणि बघा तुम्ही कसं सूक्ष्म शरीरा थ्रू पूर्ण ब्रह्मांडामध्ये संचार करून वापस येऊ शकतात. सर्वप्रथम तुमचे शरीर, फिजिकल बॉडी दुरुस्त होत राहील ध्यानामध्ये, म्हणजे डिसीज दूर होतात. सेकंड म्हणजे तुमचं मानसिक विकार दूर होतात, राग कमी होणं, चिडचिडपणा कमी होणं, लोभ कमी होणं. थर्ड म्हणजे तुमचं रिलेशनशिप खूप छान सुधारतं, ह्याच्यामध्ये नातेसंबंध सुधारतात. नंबर चारमध्ये काय येतं तर तुमच्या आजूबाजूचं सगळं वातावरण एकदम शुद्ध पवित्र होऊन जातं आणि त्याच्यानंतर आपण ॲस्ट्रल ट्रॅव्हलिंग करायला पण सुरुवात करू शकतो. तर धन्यवाद. होप सो आपका दिन शुभ और मंगलमय हो आणि ध्यानमय सकाळ, ध्यानमय रात्री, ध्यानमय जगतसाठी कंटिन्यूस ध्यान करत राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.